सेमी फायनल या मैदानातला डोळ्याचा पारा फेडणारा तीन सुटला आणि तीन मध्ये एक गाडी बाद झाले आणि इकडं पाच गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतं फायनलचा मानकरी? पडेल बिंदोरचा बादशाह मथुर आणि आड्याल बक्याडॉन आणि चिक्या अतिशय सुंदर.
कसं आहे, कसं आहे?
अहो, तासातले तासात लागले या बारनं.
आनंद साजरा करा, परंतु लक्षात घ्या, आनंद साजरा करत असताना त्या बैलांचा इतिहास आहे आणि त्यांच्या इतिहासाला तडा जाईल असं कोणीही वागायचं नाही, कारण ही शर्यत आहे आणि शर्यत म्हणले की हार आणि जीत होत असते. वळवा सेमी फायनल चार वळवायचं.
चला मैदान मोकळं करून घ्या. पंच मैदान मोकळं करून घ्या.
सेमी फायनल तीनचा निकाल झाला का? सेमी फायनल तीनचा निकाल. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी नासाहेब रसना मोहिलचे धुमाळ सुजगाव सुरासे सावंत दादासाहेब शिंगाडे दहिवडी या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या अट्टीलावर तामखडाकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला अजित शेठ जगताप, अमर शेठ जगताप, कारुंडेकरांचा व्हाईट गोल्ड चिक्या पळाला आणि त्याच्या जोडीला डावीला पळाला नाथसाहेब रसना मोहित शेठ धुमा सुसगाव, अर्णव शेठ साळुंके आणि साई स्वामी सचिन शेठ घरत वरचेवळे यांचा बकासूर पळाला. सुंदर गाडी पाण्याला पात्र गेली आटील ड्रायव्हर तामखडाकरांनी.